नमस्कार, आज आपण लग्नाच्या पंक्तीत आवर्जून वाढली जाणारी, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी, कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वाटण वापरून तयार केलेली वांगा बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. वांगे बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी मी चार मध्यम आकाराचे गावरान काटेरी वांगे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतर कुठलेही वांगे घेऊ शकतात आणि दोन साल काढलेले बटाटे घेतलेले आहेत. वांगं कापताना वांग्याचे देठ काढून वांगं मधोमध कापून एका वांग्याच्या आठ मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. वांग्याला जर जास्त काटे असतील तर काटे काढून घेऊ शकता. ह्या भाजीला शक्यतोवर गावरान काटेरी वांगे असतील तर भाजीची चव अजूनच वाढते. ह्याच पद्धतीने बटाट्याच्या देखील मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडी करून मिठाच्या पाण्यात टाकायच्या आहेत. वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडी मिठाच्या पाण्यात टाकल्यामुळे फोडी काळ्या पडत नाहीतच, शिवाय वांग्यांचा कडूपणा देखील कमी होतो. वांगी बटाट्याच्या फोडी तयार केल्यानंतर भाजीसाठी छोटंसं वाटण तयार करणार आहोत. वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी सुक्कं किसलेलं खोबरं, चार ते पाच लसूण पाकळ्या, दोन चमचे खसखस आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन पाणी न टाकता वाटून घेणार आहोत. ह्या पद्धतीने पाणी न टाकता वाटण वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर भाजी जास्त प्रमाणात बनवायची असेल तर हे साहित्य तुम्ही जास्त प्रमाणात वापरू शकता किंवा कमी प्रमाणात बनवायची असेल तर साहित्य कमी प्रमाणात घेऊ शकता. भाजीसाठी तेल तापल्यावर त्यात एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यात दोन तमालपत्र, अर्धा इंचापेक्षाही कमी दालचिनीचा तुकडा आणि तीन ते चार चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे टाकून लालसर रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. बारीक चिरलेल्या कांद्याच्या ऐवजी तुम्ही कांद्याची प्युरी देखील वापरू शकता. कांदा व्यवस्थित परतल्यावर त्यात दोन टोमॅटोची प्युरी टाकून तीसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. टोमॅटोच्या प्युरीमुळे भाजीला एक प्रकारचा घट्टपणा येतो, त्यामुळे टोमॅटोची प्युरी वापरणं अत्यावश्यक आहे. टोमॅटोच्या प्युरीला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे टोमॅटोतील आंबटपणा पूर्णपणे निघून जातो. त्यासाठी झाकण ठेवून मंद आचेवर टोमॅटोची प्युरीला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. अगदी पाच ते सात मिनिटातच टोमॅटो व्यवस्थित शिजल्यानंतर त्यात खोबरं आणि खसखसचं वाटण टाकून ते देखील तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांदे, टोमॅटोची प्युरी आणि वाटण व्यवस्थित परतल्यावर त्यात मसाले टाकून घ्यायचे आहेत.
कांदे टोमॅटोची प्युरी आणि वाटण व्यवस्थित एकत्रित झाल्यावर त्यात दोन चमचे धने पावडर, तीन चमचे लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. त्यानंतर मसाले देखील वाटणामध्ये आणि प्युरीमध्ये व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे आहेत. त्यानंतर वाटणातील आणि मसाल्यातील कच्चेपणा पूर्णपणे निघून जाण्यासाठी अगदी थोडं पाणी टाकून झाकण ठेवून मंद आचेवर अगदी पाच मिनिटे वाटण आणि मसाले शिजवून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सात मिनिटातच मसाले देखील व्यवस्थित परतवल्यानंतर त्यात फोडी केलेले वांगे बटाटे टाकून तीसुद्धा मसाल्यामध्ये एकत्रित करून घ्यायची आहेत. हे सर्व मसाले आणि वाटण परतवताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. बऱ्याच वेळेस गॅसची फ्लेम मीडियम असल्याकारणाने मसाले करपण्याची शक्यता असते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या भाजीमध्ये कांदा लसूण मसाला, गरम मसाला टाकू शकता. त्यानंतर ह्या भाजीमध्ये गरम पाणी टाकून झाकण ठेवून मंद गॅसवर वांगे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. भाजीमध्ये शक्यतोवर गरम पाण्याचा वापर करा, त्यामुळे भाजीची चव वाढत जाईल. ही भाजी जशी जशी थंड होत जाते तसतशी अजूनच घट्ट होत जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार जितपत घट्ट पातळ हवी असेल तितपत पाणी टाकू शकता. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच वांगी बटाटे व्यवस्थित शिजतात. तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही वांगे बटाटे शिजवून घेऊ शकता. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर टाकून घ्यायची आहे. साखर ऑप्शनल आहे, स्किप केली तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे लग्नामध्ये हमखास वाढली जाणारी आचारी स्टाईल वांगी बटाट्याची रस्सा भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत सर्व करू शकता. त्याचबरोबर भाजी घट्ट असल्याकारणाने टिफिनलासुद्धा देऊ शकता. चॅनलवर पहिल्याच वेळेस रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह आणि नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.